शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करणार अशी माहिती देवेंद्र फडणवीस यांनी आज केली. शेतकऱ्यांना दिलेलं आश्वासन महायुती सरकार पूर्ण करणार असून शेतकऱ्यांचा सातबारा आता कोरा होणार आहे, अशी घोषणा देवेंद्र फडणवीस यांनी केली. 2017मध्ये 44 लाख शेतकऱ्यांना छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजनेअंतर्गत कर्जमाफी दिली होती. मात्र सॉफ्टवेअरमध्ये त्रुटी निर्माण झाल्याने 6,56,000 शेतकरी कर्जमाफीपासून वंचित राहिले होते. मात्र आता राज्यातील शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी मिळणार असल्याची माहिती देवेंद्र फडणवीस यांनी केली. 2023 मधील खरीपातील पीक विमा योजनेची रक्कम 3 दिवसात जमा होणार. राज्य सरकारकडून 1927 कोटी रुपये पीक विमा आज मंजूर करण्यात आला. सोलापूर, जळगाव, नाशिक, नगर, सातारा आणि चंद्रपूर या 6 जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर 3 दिवसात पीक विम्याचे पैसे मिळणार आहेत. लाडकी बहीण योजनेत राज्य सरकारचे मोठे बदल. एका कुटुंबातील 2च महिलांना आता या योजनेचा लाभ मिळणार आहे. लाडकी बहीण योजनेचे निकष बदलण्याची शक्यता वर्तवली जात आहे. 2100 रुपयांचे आश्वासन असले तरी पुढील हप्ता हा 1500 रुपयेच मिळणार अशी माहिती आता समोर येत आहे. शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यात यावी यासाठी बीडमध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटना आक्रमक झाली. सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यात पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं, त्याची भरपाई देण्यात यावी यासाठी सोयाबीन पीक जाळून स्वाभिमानी शेतकरी संघटनेने आंदोलन केले.